पाच वर्षापूर्वी एका व्यक्तीनं आपल्या पत्नीची हत्या केलेली होती, ज्यासाठी तो गेल्या दीड वर्षापासून तुरुंगात होता. मात्र तुरुंगातील या व्यक्तीची पत्नी तिच्या प्रियकरासह जिवंत हॉटेलमध्ये आढळल्यानंतर हे प्रकरण पूर्णपणे आता पोलिसांवर उलटलंय. हत्या झालेली समजली जाणारी महिला जिवंत असल्याचं समोर आल्यानंतर म्हैसूर न्यायालयानं गुरुवारी पोलिसांच्या चुकीच्या तपासावर कठोर टीका केली. पोलिसांच्या चुकीमुळे एका निरपराध व्यक्तीला तब्बल दीड वर्षापासून तुरुंगात राहावं लागतंय. नेमकं काय आहे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हैसूरच्या पोलीस अधीक्षकांना या प्रकरणाची पुन्हा चौकशी करून सतरा एप्रिलपर्यंत अहवाल सादर करण्याचे निर्देश न्यायालयानं दिले. जिल्हा व सत्र न्यायाधीश गुरुराज सोमकल्लावार यांनी पोलिसांनी सादर केलेले मूळ आरोपपत्र व या प्रकरणाशी सुसंगत नसल्याचं स्पष्ट केलं. पोलिसांच्या गंभीर चुका उघड झाल्यानं आरोपीला दीड वर्ष नाहक तुरुंगवास भोगावा लागल्याचंही न्यायालयानं नमूद केलंय. या प्रकरणातील आरोपी कुरुबारा सुरेश यांची पत्नी मल्लिगे हे जिवंत असल्याच्या खुलाशानं सर्वांनाच धक्का बसला. डिसेंबर दोन हजार वीस मध्ये कोडागू जिल्ह्यातून मल्लिगे बेपत्ता झाल्याची तक्रार सुरेशानं नोंदवली होती. त्यानंतर पोलिसांनी सुरेशला अटक करून तुरुंगात डांबले. नऊ महिन्यानंतर बेट्टाड्डापुरा इथं एका महिलेचा मृतदेह सापडला आणि पोलिसांनी तो मल्लिगेचा असल्याचा दावा करत सुरेशला खुनाचा मुख्य आरोपी ठरवले. कोडागू जिल्ह्यातील बसवनहल्ली गावातील आदिवासी समाजातील सुरेशनं मल्लिगेशी लग्न केलं होतं. या दाम्पत्याला दोन मुले आहेत. नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये मल्लिगे अचानक गायब झाली. त्यानंतर सुरेशनं कुशालनगर ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी अनेक दिवस शोध घेतला, पण मल्लिगेचा ठाव ठिकाणा लागला नाही. सुरेशचा दावा होता की मल्लिगेचे गणेश नावाच्या व्यक्तीशी प्रेमसंबंध होते आणि ती त्याच्यासोबत पळून गेली असावी. तरीही पोलिसांनी सुरेशला बेटाड्डापुरा इथं नेऊन एका महिलेचा मृतदेह दाखवला आणि तो मल्लिगेचा असल्याचं मान्य करण्यासाठी दबाव टाकला. पोलिसांनी सुरेशला मृत महिलेची साडी आणि चप्पल दाखवून तिची ओळख पटवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला खुनाची कबुली देण्यास भाग पाडलं. दोन हजार एकवीस मध्ये बेडाट्टापुरा पोलीस ठाण्यात सुरेश विरुद्ध गुन्हा नोंदवून त्याला तुरुंगात पाठवण्यात आलं. तुरुंगात असताना सुरेशनं वकिलांच्या मदतीनं न्यायासाठी लढा सुरू केला. वकिलांच्या मागणीनुसार मृत महिलेच्या आणि मल्लिगेच्या आईच्या रक्ताचे नमुने डीएनए चाचणीसाठी पाठवण्यात आले. डीएनए अहवालातून हा मृतदेह मल्लिगेचा नसून दुसऱ्या महिलेचा असल्याचं उघड झालं. त्यानंतर पोलिसांना सुरेशची सुटका करावी लागली. या प्रकरणानं पोलिसांच्या तपास पद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून आता नव्यानं चौकशी होणार आहे.